आम्ही कोण आहे? अरे दादा, शिवी का दिली? शिवी तुझ्या. आम्ही कोण आहे? अरे दादा, शिवी का दिली? शिवी तुझ्या.
पिझ्झाची ऑर्डर उशिरा मिळाल्यानं तरुणांकडून तोडफोड, घटनेचा C C T V समोर. डोमिनोजमध्ये पिझ्झाची दिलेल्या ऑर्डरला उशीर का होतोय म्हणून दोघा तरुणांकडून डोमिनोजमधील कर्मचाऱ्यांना मारहाण करून डोमिनोजची तोडफोड केली. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. हे दोघे तरुण मद्यधुंद अवस्थेत होते, त्यामुळे त्यांनी दुकानात मोठ्या प्रमाणात गोंधळ घालत नुकसान केलं.
पुढे तो शिवी का शिवी का दिली? शिवी का दिली? शिवी का दिली? आम्ही कोण आहे? अरे दादा, शिवी नाही दिली. शिवी का दिली? शिवी तुझ्या.
दुकानाबाहेर उभे असलेले दुचाकी रस्त्यांवर ढकलून दिली. या घटनेनंतर संशयित पळून गेले. त्यांच्या शोधासाठी पथक रवाना केलंय. Nine news Maharashtra bureau, Nashik.